नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये कांद्याचे बीज उत्पादन करण्यासाठी कांदे लागवड कशा प्रकारे करावी हे आपल्या व्हिडिओमधून दाखवून दिले होते. मला काही शेतकरी मित्रांनी कमेंट्समध्ये विचारले होते की सर, याची उगवण झाल्यानंतर आम्हाला दाखवा. तर मी त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या पद्धतीने कांदे लागवड केले असता, बीज उत्पादनासाठी कांदे लागवड केले असता आपल्याला बीजात उत्पन्नाची वाढ नक्की होत असते. मित्रांनो, अशा प्रकारे कांदे लागवड केले असता आपल्याला कोळपणीसाठी काही प्रॉब्लेम येत नाही आणि सर पद्धतीने कांदे असता त्याच्यात कोळपणी केली असता तण जास्त होत नाही. म्हणजेच तण नसल्यामुळे आपला जो कांदा आहे तो फ्रेश होत असतो, त्यात काही कीटक येत नसतात, त्यामुळे आपल्या उत्पन्नात नक्की वाढ होते. हा जो कांदा आहे मित्रांनो, दीड बाय दोन फूट अंतरावर लावलेला आहे. या अंतराने लावला असता कांद्यामध्ये फुटवा जास्त येत असतो व आपल्याला कांद्याची फुलंही जास्त मिळत असतात व आपल्याला बीज उत्पादन हे चांगल्या प्रकारे मिळते. मित्रांनो, Krushi Bhushanवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या व्हिडिओला इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.